माऊली ऑप्टिकल, माऊली ऑप्टिकल. सर्व प्रकारचे गॉगल्स व नंबरचे चष्मे मिळतील. भास्कर मार्केट, चंद्रमा हॉस्पिटलजवळ, जळगाव, जळगाव, जळगाव. नमस्कार, अस्सलाम वालेकुम मित्रांनो. आज आपण जळगावला आलेलो आहेत आणि आपल्यासोबत इकडे भारतीय जनता पार्टीचे काही महिला कार्यकर्ता आहेत आणि आपल्यासोबत आता सरचिटणीस पदाधिकारी बोरसेताई पण आहेत. ते आपले विचार आपल्यासमोर मांडणार आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव हे विधानसभा इलेक्शन सुरू आहे 2024. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव शहरामध्ये माननीय राजू मामा भोळे की जे सगळ्यांचे लाडके मामा होतात आणि प्रचंड प्रतिसाद मिळाला की मामा 1 लाखाच्या वरती मताधिक्याने जळगाव शहरामध्ये 100% निवडून येणार. आणि छोटे छोटे गल्ली, छोटे छोटे समाज, छोटे छोटे म्हणजे अगदी इतके गेल्यावर, प्रत्येक गल्लीत गेल्यावर, प्रत्येक शहरात गेल्यावर मन भारावून गेले आमचे की राजू मामा तुम आओ मदरीत, हमारा वोट आपको ही है. इतना मामा को रिस्पॉन्स मिला और मामा थर्ड टाइम जीत जाएंगे, पक्के पक्के लाखों से मतों से वो जीत जाएंगे.
मॅडम, महिला वर्ग जो है मामा को लेकर कितना उत्साहित है?
महिला वर्ग तो पूछो ही मत आप, इतना सब महिला वर्ग, हम पक्ष के कार्यकर्ता ही हो, महिलाओं पदाधिकारी हो या और जनता हो, महिला हो जळगाव की पूरे ही, क्योंकि अभी लाडली बहन योजना जो 1500 रुपये मिल रहे हैं, अभी 2100 मिलेंगे उनको, वो सब उसके वजह से महिला वर्ग बहुत उत्साहित है. इसलिए सब पूरे महिला वर्ग ने ठहराया है कि पूरे जलगांव मामा को ही हम जीत कर लाएंगे, हर एक समाज के लोग.
आप क्या बोलना चाहेंगे मॅडम?
जळगावच्या जनतेचा एकच निर्धार आहे की राजू मामांनी जे कार्य केलेलं आहे जळगावसाठी आणि सामाजिक कार्यकर्ता कसा असायला पाहिजे की मन मिळावू, प्रत्येकाच्या जनतेच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होणारे असे मामा आहेत. आणि त्यांनी प्रत्येकाला म्हणजे कुठल्याही पद्धतीची मदत असो केलेली आहे आणि प्रत्येकासाठी ते एक पाठीशी उभे राहिलेले नेहमी. त्यामुळे जळगावच्या जनतेचा निर्धार आहे की राजू मामाच आमदार होणार.
मॅम, आपला परिचय?
मी सरचिटणीस आहे, मंडळ क्रमांक 6.
मी सारिका शिंपी, शिंपी समाज अध्यक्ष शहर. आणि आत्तापर्यंतचं राजू मामांचं जे काम आहे त्यामुळे मामांसोबत काम करण्याची इच्छा आहे. मी प्रवेश केलेला आहे आणि मामांचं जे काम आहे ते जळगाव शहरात काही इतर ठिकाणी पाहायला मिळतं. घराघरामध्ये, मनामनामध्ये राजू मामांचं स्थान आहे, त्याच्यामुळे राजू मामाच आमदार होणार याची पूर्ण खात्री आहे आणि आमचं सगळ्यांचं मत त्यांच्यासोबत आहे. महिला वर्ग जो आहे तो सर्व उत्साहात आहे की आज राजू मामांना आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्यांनाच मतदान करायचं आहे. आम्ही सर्व महिला यासाठी प्रयत्न करतोय, घराघरामध्ये जाऊन मामांचं मत काय आहे ते जाणून घेतोय आणि सर्व महिला मामांनाच वोट करणार हे आम्हाला 100% गॅरंटी आहे. मामांचं काम इतकं छान आहे की जळगाव शहरामध्ये इतर ठिकाणी मामांनी अगदी खूप स्वतः जातीने लक्ष घालून काम केलेलं आहे आणि सर्वांकडे अगदी हक्काने मामा सांगतात, जबाबदारी देतात आणि काम करून घेतात. आमच्या कोणत्याही त्यांच्याकडून ज्या अपेक्षा असतात त्या मामा पूर्ण करतात. त्याच्यामुळे मामांचं मत हे फिक्स आहे आणि ते येणारच. राजू मामा आमच्या सोबत आहे, आम्ही राजू मामांसोबत आहो, त्यामुळे कमळ नक्कीच मामा आमदार होणार ही पूर्ण गॅरंटी आहे.
मॅम, तुमच्या प्रभागात मामांना प्रतिसाद आहे का?
खूप 100% त्यांना अगदी मतदान मिळेलच.
आणि मामा आहेत ना, अर्ध्या रात्री जनतेसाठी तयार असतात. मामांना अर्ध्या रात्री फोन करा, ते तुमच्या समस्येचं निवारण करतील.
मामांचा फोन कधीच not reachable, कधीच नसतो, not reachable हे कधीच नसतो.
कधीच नाही. मामा अर्ध्या रात्री जनतेसाठी तयार असतात कुठल्याही समस्येला आणि मदतीला धावून येतात मामा. आणि जनतेचा हा पक्का निर्धार आहे की मामाच येणार आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे महायुतीच येणार जळगावमध्ये.
आता भरपूर म्हणजे 1 लाखाच्या लीडनंच मामा येणार आहेत आणि परत एकदा मंत्रीपद मामांना भेटणार आहेत.
प्रतिस्पर्धी मामांना
म्हणजे
म्हणजे विरोधक जे आहेत,
विरोधक
विरोधकांची हवा आता निघून गेली.
विद्रोहाची हवा कमी झाली आहे आता.
मामांनी त्यांच्या कामातून विरोधकांना उत्तर दिलेलं आहे. मामांनी जे काम केलेलं आहे त्यातून विरोधकांना उत्तर मिळालेलं आहे, मला तरी असंच वाटतं.
जे आमच्या विधवा बाया आहे, आम्हाला पेन्सिल चालू करून दिली. आणि मामाचं काम एवढं चांगलं आहे की मामाला रात्री 2 वाजताही फोन केला तरी मामा हजर आहे. मामा असा तुझा भाव करणार नाही आणि मामा 100% 1 लाखाच्या वर आहे, मामा येणार म्हणजे येणार आहे, हे मला फुल गॅरंटी आहे. का तर मामा दवाखान्याच्या कामाला बी हजर होता. मामा असं पाहता नाही की मोठी काय बा गरीब आहे. मामानी म्हणजे आमच्या महिलांचे भरपूर कामं केले, भोकर भागात बी कामं केले, शिवाजीनगर भागात बी कामं केले. आणि मामा म्हणजे एक देवता भेटलेला आहे. आणि जे मी विधवाबाई आहे, आज माझं 70 वय आहे, कोकिळाबाई पाटील. तर पहिले मी अध्यक्ष होती राष्ट्रवादीची, पण आता नाही. तर मामाचं काम मला इतकं आवडलं आहे दादा की आमच्या वयस्कर बायांची इतकी हे घेता, रेस घेता ते की ना सांगता येत मला. आणि मामासाठी मी धडपड करते. का तर मामा म्हणतो ताई फक्त आशीर्वाद. मामाचं काय आपलं काही हे नाही काही नाही, पण मामा 1 लाखाच्या वर आला पाहिजे हे माझं म्हणणं आहे.
आणि एक महत्त्वाचं की मामांजवळ सामाजिक दुजाभाव नाही. मामांकडे कोणीही जाओ, कुठल्याही समाज, कुठल्याही धर्माची व्यक्ती जाओ, मामा त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री उभे असतात. मामांजवळ सामाजिक दुजाभाव हा कधीच नाही आणि तो राहणारही नाही असा आम्हाला विश्वास आहे.
गिरीशभाऊ महाजन, स्मिताताई वाघ, त्याच्यानंतर आपले अनिल दस पाटील महायुतीच्या ह्याच्यामधले, तसे राजू मामा, ह्या सर्वांनी जळगाव जिल्ह्याचा पूर्ण विकासाचं एक विजन ठेवलेलं आहे आणि ते पूर्ण विकासाचं विजन आहे ते ह्या आता पंचवार्षिकमध्ये 100% पूर्ण होणार.
इन्फिनिक्स आई केयर ऑप्टिकल, जहां आपको मिलेंगे टाइटन, रेबन और बाकी बड़ी कंपनियों के चश्मे, गॉगल्स, गर्मियों के लिए, फैशन के लिए आइए। हमारा पता है वासन टॉकीज के रोड, म्यूनसिपालिटी दवाखाने के सामने, भुसावल।